नमस्कार, मी प्रवीण सोमवंशी आपल्या सर्वांचं S G P S news मध्ये सहर्ष स्वागत करतो. बघूया आत्ताची ब्रेकिंग न्यूज.
सलाम मुंबई फाउंडेशनच्या तंबाखू मुक्त अभियानात एस जी माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी नोंदवला सहभाग. एस जी माध्यमिकच्या मुलांनी दिला तंबाखू मुक्त जीवनाचा संदेश. तंबाखू मुक्त मोहिमेची संकल्पना माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री अण्णासाहेब गडाख, जिल्हा समन्वयक गणेश कातकडे व शाळेचे प्राचार्य चौधरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आता बघूया बातमी सविस्तरपणे. सलाम मुंबई फाउंडेशन व एव्हरेस्ट फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तंबाखूमुक्त अभियानात कुंदेवाडी गावामध्ये राबवण्यात आला. यावेळी तंबाखूमुक्त अभियान अंतर्गत माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून कुंदेवाडी गावात घरोघरी जाऊन तंबाखूमुक्त व निरोगी जीवन जगण्याचा अनमोल संदेश देऊन जनजागृती केली. वर्षभर होणाऱ्या बालशिक्षण प परिषदेसाठी विद्यालयातून विराज संपत पवार, श्रद्धा शशिकांत साळुंके, ऋतुजा दिलीप माळी, जगजीवन अनिल पानसरे, विवेक सुभाष सोनोने, कुमारी आदिती रवींद्र कुडेकर या इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. नाशिक जिल्हा समन्वयक श्री गणेश कातकडे यांच्या समवेत विद्यार्थ्यांनी घोषणा देत रॅली काढली. त्यामध्ये विविध प्रकारच्या घोषणा त्यांनी दिल्या. तंबाखू सोडा, कर्करोग टाळा, नवीन वर्षाचा करू ध्यास, तंबाखू खाण्याचा करू त्याग, तंबाखू खाल्ल्यास तो होईल खल्लास, अशा घोषणा देत गल्लोगल्ली जाऊन समाजात तंबाखू खाण्याचे दुष्परिणाम सांगून जनजागृती केली. सदर मोहिमेच्या माध्यमातून शालेय परिसरात असणाऱ्या सर्व टपरीधारकांना तसेच दुकानदारांना कायदा दोन हजार तेवीस समजावून सांगण्यात आला. तसेच शालेय विद्यार्थ्यांना तंबाखूजन्य मादक पदार्थांची विक्री न करणे असे एच जी माध्यमिकच्या विद्यार्थ्यांकडून सांगण्यात आले. या तंबाखूमुक्त मोहिमेची संकल्पना माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री अण्णासाहेब गडाख तसेच जिल्हा समन्वयक गणेश कातकडे व शाळेचे प्राचार्य चौधरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार.
तर पुन्हा भेटूया पुढील ब्रेकिंग न्यूजमध्ये. धन्यवाद.